राम सातपुतेंनी एक पत्र दिलंय आणि त्या अनुषंगानं चर्चा सुरू झाल्यात. जो माळशिरस तालुक्यातून तांदळवाडी असेल, मळवली असेल, हा पाण्यापासून सदैव वंचित राहणारा भाग आहे. त्या अनुषंगाने एक वेगळ्या चर्चा सुरू झाल्या. लोकप्रतिनिधी माळशिरस तालुक्याचा म्हणून तुमची काय भूमिका आहे या संदर्भात?
मी म्हणलं चांगलं काहीतरी सकाळ सकाळी विचार चाल किंवा अजितदादा या गाडीत गेलो म्हणून ते असं काहीतरी विचार चाल, पण तुम्ही आता हे येड्या रामाचा प्रश्न पहिल्यांदा काढला की हा हे महाशय पाच वर्ष आमदार होते आणि पाच वर्षामध्ये पाच वेळा दरवर्षी ही कालवा सल्लागार समितीची मीटिंग होते आणि यामध्ये हा पदसिद्ध आमदार हा पदसिद्ध त्याचा सदस्य असतो. पाच वर्षामधला ह्यांचा एखादा जरी व्हिडिओ असला त्या ठिकाणी या भागाला पाणी मिळत नाही असं तुमच्या मीडियाच्या माध्यमातूनही आम्हाला समजू द्या. आणि मग मात्र आता तमाशा करायचा, त्या विखे पाटलांना फोटो काढायचा, ते फोटो काढतोय का नाही बघायसाठी चार चार वेळा वागतंय त्या गर्दीतनं. म्हणजे माझ्या समोरचा कालचा किस्सा, म्हणजे अशा प्रकारचा विकृत आमदार. आणि मग पाच वर्ष काय उपटत दाढीची केस होता, काय करत होता नेमकं आम्हाला बी समजलं पाहिजे ना त्याला. आणि कोणतंही काम करायचं असेल तर पाच वर्ष सत्ता असताना करायचं ना, आमदार असताना करायचं. मग या बाबतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा यामधला विषय, दरवर्षी पंधरा एप्रिलला पाणी पंधरा मार्चला पाणी सुटतं आणि पंधरा एप्रिल ते एक मेच्या दरम्यान, म्हणजे एक मा एप्रिलच्या दरम्यान या पाण्याची परिस्थिती लोकांना ॲट ए टाईम सगळ्या शेतकऱ्यांना पाणी लागतं. आणि त्यावेळी मग कॅनल फोडले जातात, कोणच कोणाचं भिजू देत नाही, वरनंही सुरू होतं, खालनंही सगळ्या शेतकऱ्यांची अवस्था, त्याला पीक बघू वाटत नाही, त्याची तडफड होते आणि मग तो रस्त्यावर उतरतोय आणि हे सिंचनाचं सगळं बोजवारा उडून जातो. गेली आठ दहा वर्षे हीच परिस्थिती तालुक्यामध्ये आहे. आणि मग म्हणून मी काल अजितदादांच्या गाडीमध्ये बसून मी ही ब्रीफिंग केलं की त्यांना सांगितलं की ही परिस्थिती काय आहे तालुक्यामध्ये आणि पाणी आपल्याकडं असताना तुम्हाला बारामतीला अकरा तारखेला पाहिजे, तुमचं अकरा तारखेला सोडा, आमची अकरा तारीख काढा, आम्हाला आज पाणी सोडा, आज संध्याकाळी पाणी सोडा. आणि म्हणून ते पाणी काल सुटलं की हे पाणी जर सुटलं तर पहिल्यांचं भिजत येईपर्यंत दुसऱ्यांना पाणी ते मिळायला सुरुवात होते. आपल्या तालुक्यात चाळीस फाट्या आहेत आणि चाळीसपैकी वीसच फाट्यांना ॲट ए टाईम पाणी सोडू शकतो, ते बंद झाल्याशिवाय दुसऱ्या वीसला सुटत नाही. आणि जर असं पाणी उशिरा सुटलं तर पाणी पिकं पाण्यावर आली तर लोकांचा सगळा म्हणजे लोक रस्त्यावरती येतात, गोंधळ उडतो, कोणच कोणाचं भिजू देत नाही, प्रत्येकजण दार मोडतो.
आणि मग ही परिस्थिती बदल बदलवण्यासाठी त्या ठिकाणी कालचा निर्णय हा त्या ठिकाणी घेतला. राहिला विषय तांदळवाडी भागातल्या जी ब्रँच दोन आहे, ब्रँच दोनच्या अभ्यासानं मी मागच्या गेल्या वर्षीच भाळवणी ते वेळापूर असा मोर्चा काढला होता आणि इथं उन्हामध्ये चटके खात मी चार तास बसलो होतो. त्यानंतर या महोदयांनी फलटणचा कॅनल इलेक्शन झालं की बंद केला. आम्ही दहा हजार शेतकरी घेऊन फलटणला गेलो, त्या ठिकाणी मोर्चा काढला. पाच वर्षामध्ये ह्या महाभागाचा एक तरी प्रश्न अधिवेशनात, एक तरी कालवा सल्लागार समितीमध्ये एक तोंड उघडलेलं, ना बोलू द्या काय, पण तोंड असं उघडलेलं तरी कालवा सल्लागारमधलं त्याचा एखादा फोटो किंवा त्याला तालुक्यात, म्हणजे मला तर काय म्हणायचं आहे त्याला, ह्याच्या बापाला उतारा होता का सातबारा जमिनीचा तपासायला पाहिजे, ह्याला होता का तपासायला पाहिजे, ह्याला जमीन कुठं असती, शेत कुठं असते, म्हणजे ह्याचा संबंध ही ऊसतोड आपल्याला सांगतो ती ऊसतोडीचा, ह्यानं ऊसतोडीचा प्रश्न विचारायला पाहिजे. हे पाण्याचा प्रश्न विचारताय म्हणजे किती गाढवपणा करतोय ही ह्यामधून दिसतंय. आणि ह्याची मानसिकता खराब झाली असं माझं मत आहे. हा मनोरुग्ण झाला होता लोकसभेला पडल्यानंतर, ते जे त्यानंच व्हिडिओ लोड केले होते फेसबुकला, मी दहा दिवस उपचार घेऊन त्या श्री श्री आश्रम बेंगलोरला. तर हा मनोरुग्ण आमदार आहे, हा काय काही बरळत राहतो. अहो, एवढा कोरोनाचा महाभयानक काळ होता, मी पाच हजार लोकांना कोरोना झालेल्या मिठी मारून सांगितलं असेल की तुला काय होत नाही, मला होत नाही, तुला मिठी मारून मला होतंय का काय? हे त्याला आधार देण्याची गोळ्या, औषध, रेमडेसिवीर, अनेक प्रकारच्या बेड, ऑक्सिजन, कितीतरी संकटाला त्याच्या कुटुंबाला धीर देणं, अगदी मयतंसुद्धा आम्ही नेऊन स्वतः जाळली. आमच्यातल्या लोहार कुटुंबाचं मयतसुद्धा मेन डेप्युटी आमचा कर्मचारी ग्रामपंचायत चालला आहे, सगळी दारं खिडक्या गावाच्या गावं बंद असायची. आम्ही टेम्पोमध्ये निम्म प्रेत खालीच राहिलं, सोडून गेलो होतो. म्हणजे ह्या काळामध्ये हा आमदार कुठं होता? आणि मी काय आबाळातनं पडलोय का त्यावेळेला? मी आमदार एवढ्यासाठीच झालोय की या तालुक्याला अशा एखाद्या कर्तृत्ववान माणसाची, समाजातल्या शेतकऱ्याच्या गोरगरिबाच्या प्रश्नाची जाण असणाऱ्याची व्हिडिओसुद्धा एखाद्या माणूस गरीब असतो म्हणून त्याच्या असहाय्यतेचा, त्याच्या गरिबीचा फायदा घेऊन त्याचा त्याला मदत केलेली व्हिडिओ लोड करतो. हा इतका हरामखोर, नालायक आणि असला विकृत माणूस आमदार असू शकतो.
अरे लाखो हजारो लोकांचे आम्ही कामं करतो. माझ्यातले पोरं एका दुसरा सोडला तर मी खवळतो त्यांना, त्यांना वाटतं की ते रोज सोडतोय कोणाचं तर काय हे करतंय. म्हणजे ह्या अशा पद्धतीच्या मानसिकता असता कामा नये. माणूस गरीब असेल समजा, म्हणजे त्याला मदत केली, त्याचं कामच आहे ना लोकप्रतिनिधीचं, तुला निवडून दिलाय ना, तू का ते सेवक म्हणून कामच आहे ना. आणि तू अशी जागिरी मिरवतोय, त्याचे फोटो टाकतोय, प्रत्येक गोष्टीचं हे कराय बघतोय, तुला काम करण्याविषयी काही मत नाही. मी इतकी वर्षे काम केलं, मी काय त्याला मीडियातच त्याचा वापर केला पाहिजे म्हणून हे होतंय असं नाही.
तुम्हाला श्रेय जाऊ नये यासाठी ही धडपड चालू आहे असं वाटतं का तुम्हाला?
नाही, श्रेय तर श्रेय अजून काय एखादं काम करू दे मी, आणि श्रेय श्रेय हे आपोआप लोकांमधून मिळतं. श्रेय हे म्हणजे फेसबुक किंवा ह्याला लाईव्ह केलं म्हणजे मिळतं असं नाही. त्याला तुम्हाला श्रेय लोकांच्या हृदयामध्ये, अंतःकरणामध्ये ती गोष्ट असते, असं समजायची काय कारण नाही. आणि राजकारणामध्ये अशा पद्धतीनं येऊन असा विकृतपणा करणं किंवा अशा पद्धतीनं ज्याला शेती नाही, ज्याला कधी रोगाचं ज्ञान नाही, ज्याला हा तांदळवाडी भाग आहे कुठं माहीत नाही, आणि असेल तर मग <clears throat> तुम्ही त्याचं द्या पाच वर्षामधले रिझल्ट आपल्या आमदारकीच्या काळातले ते दिले पाहिजेत, ते लोड केले पाहिजेत. एक तरी मी म्हणतो जाऊ द्या बाकीचं सगळं, एक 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 प्रश्न तोंड उघडलेलं एवढं तरी लोकांना दिसू द्या. आणि अशा पद्धतीनं वागणं हे अतिशय म्हणजे विकृतपेक्षाही खालच्या थरावरचा असा हा कलंकित आणि बेशरम आमदार आमच्या तालुक्याला कसा मिळाला आणि मोहिते पाटलांनी कसा केला काय त्याला.
राज्यात
ह्यालाच धरून एक आमदार साहेब प्रश्न आहे. सध्या माळशिरस तालुक्यात अशी चर्चा आहे की माजी आमदारांच्या त्रासामुळे अधिकारी तालुका सोडायला तयार झाले, तालुक्यात यायला तयार नाहीत.
अहो अनेक अधिकाऱ्यांना दोन दोन कोटी रुपयाचे हप्ते घेत होता हा, दोन दोन कोटी रुपयाचे. आणि कितीतरी अधिकारी, निंबाळकर सारखा तहसीलदार, ते कोकरे सारखा फॉरेस्ट ऑफिसर, कितीतरी लोक सोडून गेले. एकही माणूस या ठिकाणी यायला तयार होत नाही, कुठल्या खात्याला सोडलं नाही. बांधकाम असेल आणि ह्या तालुका इतका बदनाम करून टाकला आणि अजूनही त्याची धडपड आहे की ह्याच्यातनं काय खाय गावतंय का, टेंडरमध्ये काय मिळतंय का, अजून काय होतंय का, इरिगेशनमधनं काय होतंय का. आणि अशा पद्धतीनं हे चुकीच्या पद्धतीनं या तालुक्यामध्ये पण हा उत्तमराव जानकर आहे, हे दुरुस्त करेल, आमचा तालुका आहे.
विधानसभेचे निव- अं, निकाल हाती आले आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झालं आणि त्यांनी तर स्टेटमेंट केलं की जरी माझा पराभव झाला असला, लोकसभेला झाला असेल किंवा विधानसभेला झाला असेल, वरती केंद्रात पण माझं सरकार आहे आणि खाली राज्यात पण माझं सरकार आहे, त्याच्यामुळे कुठले अधि अधिकारी ठेवायचे, कुठले बदली करायचे आणि कुणाकडे कशी कामं करून घ्यायची. अगदी तलाठी जर आला किंवा तहसीलदार आला तर ती माझ्या माझ्या पद्धतीनं मी कोण कुणाला आणायचं आणि कुणाला ठेवायचं, मग ते पोलीस असतील, अशा अधिकाऱ्यांबद्दल माझे आमदार बोलले होते, त्याबद्दल काय सांगा?
आणि त्याच्याही पुढे जाऊन ते काय म्हणला की या तालुक्यात एक रुपया निधी येऊ देणार नाही. म्हणजे इतका कृतज्ञ कृतज्ञ म्हणजे त्याला काय शब्द वापरावा का जोड्यानं हाणावा. खरं तर या तालुक्यातल्या जनतेनं चिपलीनं त्याच्या गालाचा मुका घेतला पाहिजे. असं विधान करतो, एक रुपयाचा निधी येऊ देणार नाही, म्हणजे काय त्याची मानसिकता काय आहे?
राज्यात केंद्रात ह्यांचं सरकार आहे, पालकमंत्री पण ह्यांचे मित्र झाले. आता पालकमंत्री जिल्ह्यात येते तेव्हा यांच्या गाडीतच असते, तर कसं बघताय तुम्ही ह्या गोष्टीकडे? ते पालकमंत्री आमचे, राज्यात आमचं, केंद्रात आमचं, हे सगळं मीच मी म्हणल ते आहे, अशा पद्धतीने सगळं वातावरण करायचा प्रयत्न केला जातोय.
नाही, वातावरण करण्यानं काय होत नाही. मी काही एका दिवसात आमदार झालो नाही, गेली वीस वर्षाची माझी तपश्चर्या आहे. अनेक मुख्यमंत्री, अनेक पालकमंत्री आणि अनेक लोकांना मी हाताळलेला आहे, बघितलेला आहे, अनुभवलेला आहे. आणि जे काम ह्या तालुक्याच्या हिताचं आहे, तो काही ब बडबड करत असला, एक रुपया येऊ देणार नाही, तलाठीसुद्धा बदलू देणार नाही किंवा त्यांच्याकडून पैसे खाल्ल्याशिवाय राहणार नाही, तर ह्यातलं काही होणार नाही. हा उत्तमराव जानकर हा लढाई म्हणून आणि लढाईतला मनुष्य आहे.
काल कालवा सल्लागार समितीची बैठक झाली, निमित्त कालवा सल्लागार समितीच्या बैठकीचं होतं. सुरुवातीला तुम्ही म्हणला अजितदादांच्या गाडीतनं तुमचा प्रवास झाला, त्यानंतर तुमचे एकेकाळचे जवळचे मित्र रणजितसिंह नाईक निंबाळकर त्यांच्यासोबत तुम्ही बाहेर आल्याचं व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी दिसतंय आणि एक वेगळ्या चर्चा सुरू झाल्या. आता उत्तमराव जानकर पुन्हा अजितदादांच्या जवळ त्या ठिकाणी जात आहेत का? सत्तेच्या माध्यमातून लोकांच्या फायद्यासाठी उत्तमराव जानकरांची जवळीक पुन्हा एकदा तिकडे वाढते.
नाही, मुद्दा असा आहे की कुणी असो, राजकारणामध्ये एक वेगवेगळ्या पद्धतीनं निवडणुकीमध्ये टीका केली जाते आणि कालची अजितदादा असो किंवा देवेंद्र फडणवीस असो किंवा एकनाथ शिंदे साहेब असो, ही कुणीही माणसं असली तरी हा उत्तमराव जानकर हा चुकीचं काम आणणार नाही. हा तालुक्याच्या हिताचं, जनतेच्या हिताचंच काम घेऊन येईल आणि तो लोकांसाठी झटणारा माणूस आहे. आणि ह्या माणसाचं काम हे रास्तच असणार आहे. त्यामुळं कुणी काही असलं, कुणी काही म्हणलं तरी आत्ता त्या सरकारला माझी गरज आहे का? त्यांची संख्या दोनशे सदोतीस आहे. बरं, मला जायचं म्हणलं तर राजीनामा देऊन जावं लागणार आहे.
राजीनामा देऊन निवडणूक करून त्यांना त्या त्यांना त्याची जरुरी आहे का? आणि ज्या वेळेला कुठं पक्षांतर करायचं, ज्या वेळेला निवडणुका असतात, निवडणुकीचा काळ जवळ येतो त्यावेळेला पक्षांतर ही होत असतात. आता पक्षांतर जवळी लांब कुणीही असू द्या, काल अजितदादाकडे गेल्यानंतर सुद्धा अजितदादांना हा विषय मी समजावून सांगितला. अजितदादाच्या विरोधात तर मी टोकाची टीका केलेल्या होत्या, एवढी टीका मी देवेंद्र फडणवीसवरती सुद्धा केली नव्हती, तरी सुद्धा हा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि तालुक्याच्या हिताचा आहे. तात्काळपणानं त्यांनी ते पंधरा दिवस रिड्यूस केले आणि आज रात्रीच दरवाजे खोला अशा प्रकारचा आदेश दिला. तर जे चांगलं काम आहे लोकांचं, उत्तमराव जानकरसाठी पाणी आहे का? हे तालुक्यातल्या दोन पाच लाख लोकां शेतकऱ्यांसाठी पाणी आहे. आणि उद्या देवेंद्र फडणवीसकडे गेलो, हा बामटा काय म्हणू द्या, मी कोणाकडे बी गेलो तर जे काम रास्त घेऊन जाईल ते त्यांनी नाही केलं तर त्यांच्या छातीला धरून करेन, ही हिंमत माझ्यामध्ये आहे. तो माझा स्वभाव आहे आणि मी लढवई आहे. मी काय असा वाया जाणारा आमदार नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणतंही काम असू द्या, जे हिताचं आहे, चांगलं आहे, माझ्या तालुक्यासाठी आहे, ती कामं निरा देवघर असो, अजून अनेक प्रकारची कामं असो, किंवा जी सार्वजनिक माझे आता बरेच लक्षवेधी आहेत, तुम्ही बघचाल त्या ह्याच्यामध्ये, हे राज्याच्या हिताचे आहेत. आता अंगणवाडी सेविकेचे ही जी मुलांना हे दिलं जातं डाळ आणि हे, एकही मूल खात नाही राज्यातलं, पण तरी त्याचं वाटप सुरूच आहे. तुमच्या घरी तरी खातात का? आजूबाजूला तुम्ही चौकशी करा, एक एक सिंगल मूल खात नाही. मी अंगणवाडी सेविकांची बैठक घेतली आणि मग हे वाटलं का जातंय, हे डेड बार्क झालेले, हे झालेले, किडलेले, त्याच्यामध्ये आळ्या असलेले आपण नेहमीच बघतो, पण एकही बालक खात नाही. मग त्याला त्याऐवजी ते तेवढे पैसे त्याच्या खात्यामध्ये दिले पाहिजेत. त्या कुटुंबाला, गरीब कुटुंबाला ते काहीतरी चांगल्या प्रकारचा आहार घेऊन, तुम्हीच डाळ दिली म्हणजे खाते ती जगाच्या बाजारात कुठे मिळत नाही असं आहे का? आणि मग कशासाठी अशा अनेक दवाखान्यामधून पेशंट सोडला की त्याला मुख्यमंत्री सहायता निधी नाही, हे कुठं तोपर्यंत मग जोपर्यंत सहायता निधी येत नाही, आठवडा लागतोय पंधरा दिवस, तोपर्यंत पेशंटचे बिल लाख रुपये, तुम्ही देणार पन्नास हजार रुपये, दोन लाख रुपये. म्हणजे जरी तो पेशंट गेला तरी त्याच्या ऑपरेशनचा व्हिडिओ असतो, लोड केलेला असतो, त्याला सगळ्या प्रकारचं ऑपरेशन ट्रीटमेंट केलेलं असते. आणि अशा पद्धतीचं काय सुधारणा करणं ह्या राज्यामध्ये अनेक विषय आहेत, त्यामध्ये मी अनेक विषय घेतलेले आहेत. आता विद्या एक महिन्याचं अधिवेशन आहे याच्यामध्ये.
कालचा जो पाणी वाटपाचा निर्णय झालाय तो नेमका काय, किती दिवसासाठी पाणी असणार आहे आणि पुढचा टप्पा कधी असणार आहे?
हां, पहिली पाळी ही आजपासून साधारणपणे आठ जूनपर्यंत हे पाणी राहणार आहे. पहिला टप्पा आहे तो पन्नास दिवसाचा आहे आणि दुसरा टप्पा आहे तो अठ्ठेचाळीस दिवसाचा आहे. माळशिरस तालुक्यामध्ये पाच पॉईंट आठ टी एम सी पाणी फलटण आणि आमा आपल्याला धरून आहे आणि ब्रँच दोन जो तांदळवाडी भाग आहे जो वाळवणीमध्ये येतो त्याला त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी पॉईंट अठ्ठावन्न टी एम सी पाणी म्हणजे अर्धा टी एम सी केलेलं होतं, ते पॉईंट सत्तर टी एम सी करून घेतलेलं आहे. आणि त्या ठिकाणी असाही निर्णय झालेला आहे की त्यापेक्षा जादाचं जरी पाणी लागलं तरी ते शेतकऱ्यांना त्या तांदळवाडी भागातल्या पाणी द्यायचं आहे. त्यांची <clears throat> त्या ठिकाणी पिकं जळू द्यायची नाहीत, धरणामध्ये पाणी साठा चांगला आहे. अजितदादांनी ते सांगितलं की शेतकऱ्याचं जळता कामा नये आणि एखाद्याचं जाणून बुजून जाळाल काय कराल तर मी जाग्यावर निलंबित केल्याशिवाय सोडणार नाही.
आगा
शेवटचा प्रश्न आमदार साहेब, अं, म- जिल्ह्यातील इतर मतदारसंघात आमसभा झाल्या, माळशिरस तालुक्यात आमसभा घेण्याचं काय नियोजन आहे का?
आहे ना, <clears throat> आहे. आता मोहिते पाटलांचं लग्न आहे आठ तारखेला आणि टंचाईचा काळ आणि हे दोन्ही मिळून माझा तालुक्याचा दौरा राहिला आहे. मी एक दहा दिवसाचा दौरा तालुक्यामध्ये करणार आहे. तो दौरा झाला की साधारणपणे पंधरा मार्च ते साधारणतः तीस मार्चच्या आसपास, म्हणजे सव्वीस तारखेपर्यंत अधिवेशन आहे, पण ते संपल्यानंतर अशा पद्धतीनं एक दिवस काढून ही आमसभा होईल. आमसभेच्या निमित्तानं अनेक लोकांना त्यातले निर्णय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सोडवले जातात आणि हजार पाचशे लोकांची कामं ही जागेवरती होतात. अशा आमसभा माझं तर मत आहे दर सहा महिन्याला घेतल्या पाहिजेत आणि मी ती घेण्याचा प्रयत्न करेन.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राज्यामध्ये लागू होणार आहेत आणि माळशिरस तालुक्यामध्ये आता असं वातावरण आहे की mohitepatil Jankar गट एक झाला आणि ह्यांना दोघांना शह देण्यासाठी तिसरा प- पर्याय हा भारतीय जनता पार्टीचा म्हणजेच अं, राम सातपुते साहेबांचा असणार आहे. गावागावामध्ये आपल्या दोन पार्ट्या आहेत, mohitepatil गट आणि जानकर गट. तर तिसरा गट अगदी छोट्या छोट्या गावामध्ये सुद्धा अं, त्यांनी त्यांची एक मीटिंग झाली आणि कार्यकर्ते तयार करायला लागले. अगदी ग्रामपंचायत जरी असेल तरी मोठ्या ताकदीनं ती लढवायची आणि दोन्ही गटांना शह द्यायचा. मग भविष्यात ही आपली तालुक्यात अं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कशी रणनीती असणार आहे?
नाही, नक्कीच आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागतायत का नाही लागतायत हे माहीत नाही गावगाड्यामध्ये. आणि कुणीही पक्ष असला तरी ज्याचं काम चांगलं आहे, आता जी जी त्याच्याकडं गबाळ आहे हे सगळ्या गावानं टाकून दिलेलं गबाळ आहे आणि गुंड असणारे पोलीस स्टेशन आणि ही ह्या ज्यांना लागते पोलीस स्टेशन तेवढीच लोकं त्याच्याकडे आहेत. दुसरा चांगला माणूस, शहाणा माणूस किंवा एखादा असा पोक्त जाणता माणूस किंवा राजकारणातला एखादा माजी सरपंच किंवा कुणाला तर कळतंय असा एखादा तरी माणूस दाखवा.
हे सगळ्यांना कोणाला वाळू, कोणी मुरुम, कोणी मारामारी आणि खंडणी आणि एवढ्यावरती काही ह्या निवडणुका होत नसतात. निवडणुकीसाठी तुम्हाला त्या गावामध्ये खूप चांगली कामं करावी लागतात, लोकांच्या गळी उतरावं लागतं, लोकांच्या प्रेमामध्ये मी वेळापूरचा सरपंच झालो, अनेक विषयानं कामं केली, त्यावेळेला लोकांना त्या ठिकाणी सरपंच होता आला. नाहीतर असं काय कोणाला मिटिंग घेतली म्हणजे गावचा पुढारी झाला असं होऊ शकत नाही.
आपण पाठीमागे एक स्टेटमेंट केलं होतं की जो मा मारकडवाडीचा लढा आहे, ईव्हीएमचा लढा आहे, एकोणीस फेब्रुवारीला मारकडवाडीमध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करून मारकडवाडी ते मुंबई लॉंग मार्च निघणार, त्याच्यामध्ये बीजी कोळसे पाटील आणि देशभरातील महत्वाचे नेते सांगता सभेला येणार. मग तो लॉंग मार्च स्थगिती दिली का, त्याची काय पुढं?
नाही, त्याच्यामध्ये घोटाळा असा आमचा झाला की ती मराठी साहित्य संमेलनामध्ये याला या लॉंग मार्चसाठी आदित्य ठाकरे आणि सुप्रियाताई यांनी नेतृत्व करावं असा विषय होता. ते त्याच्यामध्ये संबंध ताणले गेले शिवसेना आणि हे संजय राऊतनी पवारसाहेबावरती टीका केली आणि थोडंसं ते विस्कळीत झालं. पुढं बसून न्यायालयी प्रक्रिया असेल आणि लॉंग मार्च असेल किंवा लोकांच्या मनामध्ये जागरूकता करणं आणि हे मतदान पारदर्शक कसं होईल, लोकांना आपलं मत दिलेलं कुठं गेलं हे कळण्याची सुविधा या देशामध्ये कुणी नाही दिली तर तो उत्तमराव जानकर नक्की देईल. ते लॉंग मार्चच्या माध्यमातून देईल, न्या न्यायालयाच्या माध्यमातून देईल किंवा लोकांना साक्षर करून देईल, पण ती फसवणूक यापुढं होणार नाही याची मात्र काळजी घेण्याचं काम हा उत्तमराव जानकर करेल.